नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेच्या नऊ एप्रिलच्या प्रोमोमध्ये आपण खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहणार आहोत. पाडवा असतो आणि पाडव्याची पूजा करून सर्वजण आता एका जागेवर उभे असतात. आता सर्वजण घरात जाणार तेवढ्यातच अर्जुन बोलतो, थांबा थांबा थांबा, थोडा वेळ वेट करा, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. आता हे नक्की अर्जुनचं काय सरप्राईज आहे हे पाहण्यासाठी एक सर्वजण एकदम उत्सुक झालेले असतात, अगदी सायलीसुद्धा. आणि अचानकपणे दोन मिनिटांनंतर जे सरप्राईज होतं ते आलेलं असतं ते म्हणजे एक मुलगी. आणि ती मुलगी ज्यावेळेस गाडीतून बाहेर येते त्यावेळेस हाय डिअर असं बोलते. तेवढ्यातच अर्जुनसुद्धा आता धावत धावत जातो आणि त्या मुलीला घट्ट मिठी मारतो. मात्र ही मिठी पाहून सर्वांनाच खूप मोठा आनंदाचा धक्का बसलेला असतो. त्यातच सायलीला तर खूपच राग आलेला असतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, अर्जुनने मारलेली त्या मुलीला मिठी ते खरंच अर्जुन आणि सायलीच्या नात्यामध्ये नवं वादळ तर निर्माण करणार नाही ना? तुम्हाला काय वाटतं मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि असेच मालिकांचे डेली अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला या व्यतिरिक्त आणखी कोणती मालिका पाहायला आवडेल हे सुद्धा सांगायला विसरू नका. तर चला मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. आणि हो, सायली आणि अर्जुनच्या नात्यामध्ये खरंच वादळ येईल का हे सांगायला मला विसरू नका. तर चला मग, बाय बाय, टेक केअर.